यार्डमध्ये अगदी बाउंड्रीहून आलेले शेतकरी सुद्धा आणि गाडीवाले सुद्धा. आता इथं जर पाहिले तर हा गाडीवाला शेतकऱ्याच्या बाकावर येऊन का बसतो, तर हा यांच्या गाडीमध्ये शेतकरीच येत नाहीत अशी परिस्थिती येते आणि शेतकरी येत नाही म्हणून यांना पगार देऊन एखादा पोरगा गाडीवाल्याला आणावा लागतोय. तर मला सांगा की आज तुम्ही इतक्या लांबून येत आहे आणि इतक्या लांबून येत असताना अनेक मार्केट ओलांडून येत आहे, तरी तुम्हाला इथं का यावंसं वाटतंय? एक गाडीवाला म्हणून तुम्ही आज काम करताय आणि गेले किती वर्ष आमच्याकडे येत आहे?
5 वर्ष.
5 वर्ष येत आहे आणि पार कर्नाटकच्या बाउंड्रीवरून येत आहे.
300 किलोमीटरच्या वर आहे.
हा, 300 किलोमीटर.
300 किलोमीटर वर आहे.
पण आमच्या शेजारच्या जिल्ह्यातल्या एखादा शेजारी 100-150 किलोमीटरचा असतो.
आहे, सोलापूर आहे, जत आहे, सांगोला आहे, मंगळवेढा आहे, सगळं आहे.
हा, ही सगळी मार्केट ओलांडून येत आहे.
सगळं
पण इथं आल्यानंतर शेतकरी समाधानी होतोय.
समाधान होतो.
पण इथं येत असताना तुम्ही गाडीवाला म्हणून माझ्याकडनं किती कमिशन मिळतं तुम्हाला?
एक रुपया नाही.
तरी तुम्हाला इथं यावं असं वाटतं.
इथे रोज गाडी चालते माझी, यावर चांगलं होते म्हणताना पाठवते त्यांना.
हा पॉईंट महत्वाचा आहे की रोज गाडी चालते म्हणून मला माझी रोजीरोटी चालते आणि जर कमिशन भेटलं तर ती गाडी थोडा दिवस चालेल.
थोडा दिवस.
म्हणून गाडीवाले तुम्हाला 8 ओलांडून यावं लागले असेल, पण हे 300 किलोमीटर येणारे गाडीवाले आहेत की आज खऱ्या अर्थानं इथं शेतकऱ्याला न्याय मिळतोय. त्यांच्या गाडीत शेतकरी पण येत नाही, सगळ्यांच्या पट्ट्या स्वतः घेऊन जातात, असे पण गाडीवाले आहेत. हे सुद्धा गाडीवाले वाघ म्हणून आहेत. तुम्ही किती दिवस येत आहे माझ्याकडे?
5 वर्ष झाले.
5 वर्ष येतात. त्यामुळे गाडीवाले सगळे खराब नाहीयेत. तुम्हाला 8 गाड्या ओलांडून यावं लागले, पण जे माझ्याकडे आहेत सगळे हिरे आहेत. जे हिरे आहेत त्यांच्या
आज पण शेतकरी नाही. महिना झाला मी शेतकरीच नाही आपल्या संग.
यांच्या सुद्धा गाडीत शेतकरी नाही. म्हणजे ज्यावेळेस ह्या गाडीवाल्याच्या गाडीमध्ये माल येतो त्यावेळेस शेतकऱ्याला माहिती आहे की हा गाडीवाला बी प्रामाणिक आहे आणि तिथं गेल्याच्या नंतर माझं एक फळ पुढे जाणार नाही, वजन व्यवस्थित होणार आहे, भाव व्यवस्थित मिळणार आहे आणि पट्टी मोबाईलवर येणार आहे,
हो, ऑनलाईन होते.
ऑनलाईन येणार आहे. त्यामुळं गाडीवाले सुद्धा इथं तुम्हाला ह्यासाठी दाखवले की गाडीवाले सुद्धा चांगले आहेत, परंतु जे गाडीवाले स्वतःचा विचार करतायत ते फक्त तात्पुरते, म्हणजे ते पावसातच ते कुत्रे उगवले जातात ना, ते काहीतरी छत्र्या छत्र्या, तसा कार्यक्रम गाडीवाल्यांचा असतो. पण ह्या कायमस्वरूपी ही आपल्या शेतकऱ्यांना चांगली सेवा देतात, त्यांच्या गाड्या सतत चालत असतात. आता तुमचं नाव सांगा संपूर्ण.
वैभव संपतराव माळशिकारे, गोनवरे, फलटण तालुका.
मला हे सांगा माळशेखरे, आता तुम्ही मला बोलता बोलता फोटो दाखवला आणि तुम्हाला या राज्याचे माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेबांनी सन्मानित केलं, ते कशाबद्दल केलं आणि का केलं आणि तुमच्या परिसरात तुम्हालाच का केलं?
आपला माल पूर्ण क्लीन होता, त्यांनी फोटो मागवून घेतला आपल्या डाळिंबाचा फोटो मागवल्यानंतर त्यातून आपलं सिलेक्शन करण्यात आलं की बुवा ह्या पावसाच्या परिस्थितीमध्ये सुद्धा तुम्ही त्याला परिस्थितीशी झगडून तुम्ही माल व्यवस्थित तयार केला, त्याबद्दल आपल्याला त्यांनी तुमचं उत्पन्न किती निघतं ह्याच्यासाठी पुरस्कार नव्हता, मालाची क्वालिटी ह्याच्यासाठी आपल्याला.
म्हणजे निसर्गावरती मात करून, म्हणजे आता परिस्थिती मे महिन्यापासून ते आतापर्यंत पाऊस थांबलेला नसताना अशा परिस्थितीत तुमचा माल क्लीन आणि क्वालिटीचा हा आल्यामुळं तुम्हाला सर्वाधिक एक चांगल्या क्वालिटीचा माल मिळाल्यामुळं माननीय मुख्यमंत्री साहेबांनी, उपमुख्यमंत्री साहेबांनी तुम्हाला सन्मानित केलं. त्याच्यातून तुम्हाला काय प्रेरणा मिळाली?
आणि इथून पुढं अजून जास्त कसं ह्याच्यापेक्षा पुढं कसं जाता येईल ही प्रयत्न करायचे.
त्यांच्या आडनावातच शिखरे, त्यामुळे शिखर तर अगोदरच त्यांच्या पूर्वजात कोणीतरी घातलेलं आहे माळ शिखरे, आणि ते बी माळावर शिखर त्यांनी तयार केले, काय अडचण नाही. पण ह्यांच्यामुळं अनेकांच्या भुवया त्या साईडला उंचावलेल्या असतील की जर आज माळ शिखरेंना माननीय अजितदादा पवार साहेबांच्या हस्ते पुरस्कार मिळतोय आणि तो बी एक चांगला उत्कृष्ट डाळिंब उत्पादक म्हणून पुरस्कार मिळतोय, आणि तो पुरस्कार मिळताना आज अनेक तरुण एक प्रेरित झाले असतील आणि आज खऱ्या अर्थानं त्यांना न्याय मिळत असताना बाजारपेठेत मध्ये सुद्धा तुम्ही समाधानी आज इथं आहात. तर आपण यांच्यासाठी एक पुरस्कार मिळाला म्हणून सगळेजण टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करूया की असा पुरस्कार हा आपल्यापर्यंत प्राप्त व्हावा, पण एका दिवसात तो मिळत नसतो, त्यासाठी खूप मेहनत करावी लागते. आणि या निसर्गावरती मात करून जो माल मार्केटला आल्याच्या नंतर त्या मार्केटला न्याय मिळतो की नाही मिळत ही ज्यावेळेस मनात भीती असते, परंतु हक्काने ज्यावेळेस माळ शिखरे आमच्याकडे येत आहेत तर आपण जाणून घेऊया की तुम्ही किती वर्षापासून आमच्या पिढीला इथं आलेला आहात?
मी पहिल्यांदाच आलो इथं, म्हणजे माझा सीझनच पहिला आहे आता.
पहिल्यांदा झाला, ठीक, ह्याच वर्षी आलेला.
हा हा.
तर मला सांगा, आमच्या ह्या पिढीचं K. D. Choudhary उद्योग समूहाचं नाव ऐकून किती वर्ष होता?
बरेच दिवस होतो.
तरी इथपर्यंत येण्याचं धाडस का लेट झालं तुम्हाला तिथं?
मी पूर्ण व्हिडिओ बघतो तुमचं रोजच्या रोज, माल असला नसला तरी बघतो कसं रेट काय चाललं काय चाललं, त्यामुळं. आणि दुसरं बी बघतो दुसऱ्या, त्यातून आपल्याला समजतं बाबा कुठं चांगला माल विकतोय, काय होतंय.
इतरांचे पाहता,
त्यामुळं पूर्ण आणि फायनल ठरवलं होतं की माल नेला तरी इथं तिथं व्यापाऱ्यांनी
पण हे फायनल ठरवायला किती वर्ष लागली इथपर्यंत यायला? 3 वर्ष. 3 वर्ष इथपर्यंत पोहोचावं लागली, पण एकदा निर्णय झाला, एकदा K.
झाला शेवटच्या गोटीपर्यंत तिथंच माल आणायचा.
D. Choudhary यायचे. आता शेवटच्या गोटीपर्यंत इथं माल आणायचा, पण निर्णय होताना 3 वर्ष गेले. पण नशीब यांच्यासारखे जर गाडीवाले त्यांना भेटले असते, 8 गाडी ओलडून ते इथपर्यंत पोहोचले झगडेवाडीहून. पण हे माळ शिखरे डायरेक्ट 3 वर्षांनी का व्हायना माझा युट्यूब पाहून इथपर्यंत पोहोचले. पण आज समाधानी झाला. समाधानी होण्याची कारण काय होती मला सांगा, की जे शेतकऱ्यांना अजून 3 वर्ष पाहत असतील त्यांना पटकन इथे येता येईल.
रेट व्यवस्थित मिळतो, रेट व्यवस्थित मिळतो.
हा,
जो गोटीचा रेट आहे त्याच्यावरतीच वरचा रेट ठरतो.
म्हणजे गोटी पहिल्यांदा उचलली जाते,
हा, गोटी उचलली की वरचा रेट उचलला.
वरचा रेट उचलत जातो.
हा,
बरं, इथं तुमचा माल पाहून विकला का मालाला पाहून विक्री झाली?
मालाला भाव.
म्हणजे तुम्हाला आम्ही विचारलं सुद्धा नाही. सकाळी आलो फक्त नमस्कार केला, पण तुमचा माल पुढे मी बघितलं पण नाही आणि तो माल विक्री झाला. परंतु ह्या 3 वर्षात मला असं वाटतंय की तुम्हाला बऱ्यापैकी जाग्यावर गेला असेल माल.
नाही, मी पहिल्या सीझनला आहे आता. पहिलाच बार आहे माझा.
पहिला सीझन, अच्छा पहिलाच बार आहे. फक्त 3 वर्ष युट्यूब पाहत होता आणि प्रोत्साहन तुम्हाला इथं मिळालं 3 वर्ष. खऱ्या अर्थानं 3 वर्षांनी का ना बाग लावल्यानंतर माल विकायचा तर K D Choudhari इकडे विकायचा, हे मनात त्यांनी निश्चय हा बऱ्यापैकी केला. आणि खरं तर ही भावना झाली पाहिजे की आज माल इथं येत आहेत पण एवढे फोन सतत येत आहेत की काय भाव गेला काय भाव गेला सारखाच चालू आहे, कारण जागेवर सारखे फोन चालू आहेत.
नाही, भावाचा विषय नाही, तो गाडीवाला फोन करायला लागलाय सारखा लवकर आवर म्हणून.
आणि तो बी K D Choudhary काय असले म्हणजे पटकन चल.
ते फास्ट आवर म्हणतो, उशीर लय झाला, उशीर लय झालाय म्हणून तो गाडीवाला सारखा फोन करतो.
हा हा उशीर लय झाला, अजून लोकांचे निलाव व्हायच्या त्याच्यात तुम्हाला सकाळी पट्टी पण मोबाईल मध्ये आलेली, पण गाडीवाल्याला म्हणा बाबा मी कमिशन नाही दिलं तर माझ्यातलं तुला थोडंफार वाढून देतो, पण पैसे वाढले का नाही तुमचे, का घटले?
पैसे वाढले.
पैसे वाढले. पैसे वाढत असतील तर गाडीवाल्याला 2 रुपये जरूर द्या, पण सारखा गाडीवाला जर फोन करत असेल तर जाताना नाश्ता चारा, जेवण चारा.
अहो नाश्ता जेवण असते की परत ती काय दमच खात नाही ना पुढच्या बाजूला. आमचा पण काय त्यावेळी आम्ही मस्त जेवण बिवण चालतोय, भरती काय.
पण K D Choudhari आपलं प्रेमाने आणतोय ना, का दुसऱ्याची जागा दाखवतोय?
हो हो. नाही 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 नाही, पण ते गाडीवाले सोडा, पण आम्हीच येतोय 3 वर्षापासून येतोय, त्याचा विषय
नाही ना, बस. गाडीवाल्याचं सोडा, अहो गाडीवाल्याला पहिल्यांदा धरावं लागतोय.
नाही. नाही, आम्ही सांगितलं तर माल लावलाच पाहिजे ना, असं
नाही, गाडीवाले काय करतात ते?
हा
कसं होईल? आपण सांगाल तर माल लावलाच पाहिजे, नाही तर दुसरी गाडी आहे, त्याला काय.
हा, त्यामुळे त्यांना माहिती की ह्या गाडीवाले ह्यांना जर आपण डावाला तर आपल्याला दुसरी गाडी लागेल. बरोबर, तुम्ही काहीतरी म्हणत होते.
नाही, गाडीवाली चर्चा कशी करते, इथं गाडी लवकर खाली होत नाही का नाही, ती पट्ट्यात देत नाही तर 2-2 वर्ष एक एक वर्ष इथं कशाला माल लावतात आणि दुसरीकडे खाली करतात, अशी गाडीवाली चर्चा करते ती.
हा बर बरं, एखादी केडी आणि गाडीवाल्यांनी काय चर्चा करू द्या, माझे पैसे लेट झाले, मी हक्काने सांगितले, यांचे सुद्धा लेट झाले, पैसे बुडले बुडले बुडले,
बरं, 1 कोटी 29 लाख रुपये लागले आमच्या गावातले.
हां.
1 कोटी 29 लाख
एवढे असताना सुद्धा पैसे 2 रुपये अलीकडे ती पलीकडे सुद्धा बाबा बसले,
साहेब दिले ते.
ती पण महाराष्ट्राच्या बाउंड्रीवर.
पैसे महाराष्ट्राच्या बाउंड्रीवर स्वस्त होत आहेत. जर माझे पैसे 4-2 दिवस लेट जरी झाले तरी शेवटच्या पट्ट्या माझ्या Rajasthan मध्ये Gujrat मध्ये मार्केट चालू होतं, त्यावेळेस मला जावं लागलं, त्या पिरियडला इथले माल संपले. आज करोडो रुपये व्यापाऱ्याकडे आले, मग सकाळपासून सगळ्या महिना झाले व्यापाऱ्यांना टाईट करतोय तू.
अरे बरोबर की मी 97 पासून येतोय, त्यावेळेस कॅरेट बी नव्हतं, उपनीत बी विकायचा.
हा उक्त हा हो हो हो.
उपणी अशाची 3 नंबर काढायची, झाडाखाली तुमचा निलाव असायचा.
मग मला सांगा, हा झाडाखाली रस्त्याने एखादा ऍक्सिडेंट झाला मग रस्ताच बंद होतो, तो दुरुस्त होतो ना.
नाहीच की होतो होतो होतो.
पण जर आपलं नाव कोण बदनाम करण्याचा प्रयत्न करत असेल, ठरवली ना, मग गाडीवाल्याचं काय ते ऐकायचं.
मग आम्ही आता सेपरेट गाडी ठरवली.
हा गाडीवाला स्वतः सगळ्यांचं
आम्ही आता चौघे शेतकरी का नाही, सेपरेट आम्ही गाडी केली.
8,000 कॅरेट दिला यावर्षी 5 ऑगस्टला गाडी चालू झाल्या मागच्या, आत्तापर्यंत 8000 कॅरेट झाली माझ्या गाडीची.
हा हा हा, यांच्यासाठी टाळ्या वाजवा. 8000 कॅरेट इथपर्यंत घेऊन आले.
पुण्यामध्ये रेकॉर्ड आहे, पुण्यामध्ये रेकॉर्ड आहे सोनाळा.
हा, पुण्यामध्ये रेकॉर्ड आहे आणि आपल्याकडं 8000तनं कॅरेट दुसरीकडं एकही कॅरेट न जाणारी व्यक्ती आणि ती बी बाउंड्रीवरची कर्नाटकच्या, असे गाडीवाले ज्यावेळेस येतात तर गाडीवाल्यांना सांगा यांचा नंबर द्या वाटलंच तर, की ह्यांना बाउंड्रीहून येताना एवढी मार्केट ओलडून इथंच काय असं वाटतंय. मग जर आम्ही म्हणतोय आम्ही काबाड कष्ट केलेले, आज ह्या मालशिकऱ्यांनी 3 वर्ष काम युट्यूब पाहिला, 3 वर्ष इतरांची शेती पाहिली असेल, 3 वर्ष इतर गायडन्स वाल्याकडनं गायडन्स करण्याची मानसिकता ठेवून रोपं चांगली आणून, नुसती रोपं लावली म्हणून डाळिंब येत नाही. आणि ही परिस्थिती आणून जर कोण आपल्याला सांगत असेल की अमुक अमुक ठिकाणी नको, अमुक अमुक ठिकाणी चला, तर मला असं सांगा की आज आपले 2 रुपये वाढतायत आणि 2 रुपये वाढतायत म्हणजे तुमचा खर्च निघतोय. आणि अशा परिस्थितीत तुम्हाला जर कोण सांगत असेल, भीती घालत असेल, तर मी जाहीर माझ्याकडनं लेट पैसे जाणारा सुद्धा मला सोडत नाही. ते बाबा कोपऱ्यात बसलेले आहेत, ऊसाचं पेमेंट दीड दीड वर्ष मिळत नाही तरी पण ऊस आपण काढतोच. झालं असेल 4-2 दिवस लेट जरी झालं तरी पैसे बुडाले कोणाचे? आणि जर बुडाले असते तर महाराष्ट्रात सर्वाधिक आवक ही K D चौधरीकडेच का आली? का आली? आजही तुम्ही मार्केटमध्ये राऊंड मारला, आवक कुठं जास्त आहे?
आपल्याकडेच आहे.
आहे का नाही आपल्याकडे जास्त? सर्वाधिक गिराईक कुणाकडे?
आपल्याकडेच आहे.
आपल्याकडे. मग तुम्हीच तुमच्या प्रश्नाची उत्तरं दिली. सर्वाधिक आवक आपल्याकडे आहे, सर्वाधिक ग्राहक आपल्याकडे, म्हणून रेट मिळत आहेत. आणि म्हणून आज ह्यांना मी 35 रुपये किलोची वाढ देऊ शकतोय. आणि आज हा कच्चा व्यापारी शब्दावरती आपण त्यांना विश्वास ठेवून करोड रुपये देतोय. 4-2 दिवस मागं पुढे झालं तर आम्हाला सुद्धा व्यापाऱ्याला सांभाळून घ्यावं लागतंय. आणि म्हणून ही पिढी मजबूत आहे व्यापाऱ्याच्या जोरावर आणि तुमच्यासारख्या शेतकऱ्यांच्या जोरावरती. आणि म्हणून महाराष्ट्रात नाही देशात नाव ज्यावेळेस पुढे होतंय त्यावेळेस 4 लोक दगड कोणत्या झाडाला मारला जातात? ज्या झाडाला आंबे असतात, ज्या झाडाला काहीतरी असतं त्या झाडाला आंबे मार. बाबळीला कोण दगड मारेल का? मग ह्या आंब्याच्या झाडाला दगड मारणारी संख्येपैकी जर कोण असेल गाडीवाला, कोण हितचिंतक असा असेल, तर त्याला ठामपणे सांगा, माल तू टाकू नको, पण माझ्याबरोबर चहा प्यायला शेटकडे चल, बरं यार्डात चल, बघ इतर ठिकाणी गेलेला रेट आणि या ठिकाणी आलेला रेट आणि माझ्या झालेल्या शेतकऱ्याचा फायदा किती आहे बघ, आणि मग तुझ्या गाडीत माल टाकायचा का मला दुसरी गाडी आणायची मी ठरवेल. आणि आज गाडीवाला फोन करतोय, पण हा ठामपणे माझ्या आज चर्चा सत्रात माणूस थांबतोय, तुला जाताना चहा पाजतोय, नाश्ता चारतोय, जेवण चारतोय, तू जर गाडी नाही आणली इथं मी दुसरी गाडी आणली. हा दम देणारा शेतकरी तयार झालाय. कारण त्याच्या इथं किती वर्ष इथं येणं झालंय तुमचं?
3 वर्ष.
3 वर्ष येताना यांचे पैसे वाढलेत म्हणून येतात. हे माझे नातेवाईक नाहीत किंवा माझे लय हितचिंतक नाहीत, त्यांचं हित इथं जोपासलं जाते म्हणून ते माझे हितचिंतक झालेले आहेत. बरोबर का? माझ्याकडनं तुम्हाला 3 वर्षात कधी फोन आला?
काय नाही.
एकदाही फोन नाही आला. आणि मग जर शेतकऱ्यांची ओघ इथं वाढत असेल तर मला असं वाटतंय महाराष्ट्रामध्ये जर न्याय देण्याच्या भूमिकेत मी जर मार्केटमध्ये खारीचा वाटा तरी काम करत असेल, त्याचबरोबर युट्यूब चॅनलच्या माध्यमातून शेतकऱ्यांना जाग्यावरती काय बांधावरती काय रेट द्यावा ह्याचं सुद्धा संबोधन करत असेल आणि लाखो नाही करोडो रुपये वाढत असेल तर माझ्या शेतकऱ्याला कुठेतरी बळकटी देणारा एक शेतकऱ्याचा सुपुत्र या नात्याचा मला अभिमान आहे. आणि म्हणून ह्या तुमच्यासारख्या मंडळीत मी जेव्हा चर्चा करतो त्यावेळेस मी सांगतो माझं चांगलं नका सांगू, एखादा निगेटिव्ह सूर काढा आणि त्या निगेटिव्हला मला चांगलं करण्याची भूमिका, मला बजवायची भूमिका द्या. असो, तर हे जे मी चित्र आज महाराष्ट्रामध्ये डाळिंब उत्पादकामध्ये भीतीचं तयार झालं होतं की जाग्यावरती आज सगळे सांगत होते रेट पडतायत, मी सतत सांगत होतो रेट पडणार नाही, पडून देणार नाही आणि जाग्यापेक्षा 30-30 40-40 रुपयाची वाढ ही आपण दिली. पण निसर्ग आपल्या हातात नव्हतं. मी मार्च एप्रिलला सांगितलं होतं बाजार पडला तर फक्त पावसानेच पडेल, जर पाऊस नसेल तर बाजार पडायचं कुठलंही कारण नाही. पण शेवट जर आज आपण पाहिलं माढा, मोहोळ, भूमपरांडा किंवा बीड, शिरूर कासार हे तालुके हे पाण्याखाली गेली झाडं, झाडाच्या टोकावर पाणी, अशी जर परिस्थिती माल विक्रीच्या ठिकाणी जर असेल, पंजाब असेल, हरियाणा असेल, दिल्ली असेल, हिमाचल असेल, त्यावेळेस बिहार असेल, युपी असेल, तर आपला खाणारा वर्ग सुद्धा त्याला खायला त्याला कुठंतरी मार्केटमध्ये गेला तरच तो आपली फळं विकत घेणार आहे आणि त्यावेळेस बाजार पडणार आहे. बाजार पडण्याची कारणं सुद्धा 3-4 दिवसाचीच असणार आहे. 2-3 दिवसापूर्वी बाजार घसरले ओल्या मालामुळे, आज पुन्हा परत आपण करंटकडे चाललो, अजून 2 दिवसांनी माल सुकतील, माल पुसतील, त्यावेळेस अजून करंट झाल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळं कुठल्याही गाडीवाल्याला आज तुम्हाला 8 गाडीवाले वरडून इथं यावं लागले, पण गाडीवाले सुद्धा चांगले आहेत. ह्याच निमित्तानं मी दोन्ही या सभागृहात दाखवलं की गाडीवाले सगळेच खराब नाहीत, गाडीवाले सुद्धा चांगले आहेत आणि त्या गाडीवाल्यांचा शोध घ्या, तुम्हाला K D Choudhary पर्यंत नेल्याशिवाय ते राहणार नाहीत. आणि जर नसेल येत तर स्पेशल गाडी करा ना, 5-2-4 हजार जास्त जाईल. पण जर 30-35 रुपये जर तुमचे वाढत असतील, 35 रुपयामध्ये जर एका क्रेटला 700 रुपये वाढत असतील तर एका पिकअपला 70,000 रुपये वाढणार आहेत केवळ आणि केवळ तुमच्या डिसिजनमुळं. आणि 70,000 तुम्ही किती देऊन देऊन 7,000 8,000 लिहिले झाले गाडीवाल्याला इथपर्यंत यायला, पण तुमचे 60,000 रुपये तुमच्या खिशात जाणार आहे. हे व्यवहारिक गणित आहे. आणि म्हणून शेतकऱ्यांना आशेचा किरण म्हणून K D Choudhary डाळिंब यार्ड तुम्ही पाहताय तर नक्कीच आम्हाला सुद्धा एक ऊर्जा मिळते. आज सर्वाधिक आवक येत असताना, सर्वाधिक व्यापार येत असताना आम्ही हुरळून जात नाही, तुमच्यात येऊन चर्चा करतो आणि तुमचं मनत घेतो. आणि आज तुम्ही सर्व जणांनी चर्चेमध्ये सहभाग घेतला, त्या सर्व शेतकरी उत्पादक डाळिंब उत्पादकांचा मी मनापासून धन्यवाद व्यक्त करतो आणि ऍडव्हान्स मध्ये विजयादशमीच्या तुम्हाला मनापासून शुभेच्छा देतो. धन्यवाद.